नमस्कार मंडळी, मी nageshmali, स्वागत तुमचं आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आहे सध्या MIDCमध्ये, म्हणजे आमच्या जतच्या MIDCमध्ये. तर मी आलो ताडपत्री भरायला. तर इथं गाड्या आपल्या लावल्या आणि एक तनिष्का मल्टी सर्व्हिसेसमध्ये आपण आलो आणि एक आपले ताडपत्री आलो भरायला. आणि ह्या आहे ताडपत्री हैदराबादच्या. मगाशी आलो एक अर्धा पाऊण झालं. आता गाडी भरायची आला आहे. आता एक दोन बंडल टाकले, दोन नाही चार बंडल टाकलेत आणि अजून तर काय एक 10-15 असतील, त्यात काही विषय नाही. तर आपलं पण Blog कंटिन्यू येत नव्हतं, कारण काय अडचण अडचण जायची असं होत होतं. पण आत्तापासून म्हटलं कंटिन्यू करा, पण आता केली सुरुवात. सकाळचं ऊन पडलं होतं, त्यात आपलं होते म्हटलं चालू आणि आता केलं आणि तुम्हाला म्हटलं सांगा. आणि आपण चालू आहे हैदराबादला. तर गाडी आज भरायची, ती काय तर उद्या कंपनी असत्या बंद, म्हणजे ती कंपनी हैदराबादची कंपनी उद्या असत्या बंद. त्यामुळे आपण आता आज म्हणजे आज गाडी भरायची, गाडी थांबवायची आणि उद्या दुपारी किंवा ह्या टायमाला निघायचं आणि थेट जायचं हैदराबादला. हैदराबाद जाऊन बघायची, खाली करायची आणि माल भरून यायचं का मुक्काम पडतोय का काय काय म्हणजे काय होते ते आपल्या हातात नाही. माल मिळाला तर त्या दिवशी मिळतोय किंवा काय होऊ शकते, त्यात काय सांगता येत नाही. चालेल. आणि एक हे आमच्या जतची MIDC अखंड एवढे सगळे. आणि मी जे आलो आहे ना ते नदाफचा टेलर, म्हणजे नदाफ बिल्डिंगमध्ये होते त्या साईडला इथं आहे, काय विषय नाही. तर सांगावं म्हटलं, कारण कोणाला माहीत नाही, कोणाला माहीत आहे. आणि हे सगळं आमच्या जतच्या MIDCचा एरिया, हे सगळं अखंड आहे एवढं सगळंपर्यंत, हा विषय नाही. तर चला आता आतमध्ये जाऊया आणि आतमध्ये काय आहे ते तुम्हाला सांगतो सगळं, म्हणजे कसं काय ते, म्हणजे कसं भरते ते आणि काय आहे ते. चला आतमध्ये जाऊया आता. दुपारचे 1 वाजलेत आणि एक सगळं आपलं झाले, ताडपत्री वगैरे बांधले आणि आपण आता चाललोय घरी. अजून आपल्या गाडीला गॅस मारायचा आहे, कारण गॅस मागच्या वेळी मारलं जाताना हैदराबादला. तर आता सगळं गेलं, आता मारूया आणि आपण आता जाऊया. तर चला जाऊया, सगळं झाले आता.
संध्याकाळचे 4 वाजलेत आणि एक आपण आहे सोलापूरच्या मागं टोल नाक्यावर आहे. मागं टोल नाका आहे दिसतोय. आता जे थोडी बाथरूमला गेलतो आणि का इथं आपल्या समोर आहे गाडी. तर आपण चाललो आहे हैदराबादला काल म्हटल्यासारखं. आणि एक आपला आहे दिवस दुसरा. काल गाडी दुपारी लावली, ते आज दुपारी निघलो 2 वाजता आणि एक आता वाजले 4 आणि आता येत आहे. आणि एक आपल्याला जायचं आहे हैदराबादला मगाशी म्हटल्यासारखं, तर आपण चाललो आहे. आणि एक सध्या ती पार्टीची माणसं आहे संघ, म्हणजे जे आता आहे मला आपली ताडपदरी, ते ताडपदरी फिटिंग करायला माणसं आहेत संघ आपल्या. आणि हो, हे टोल नाका दिसतोय तो मोठा आहे लागा टोल नाका ह्यो. आणि ही आपली गाडी, विषय नाही, आपली बाटली ठेवतो. काय अडचण नाही, बसत्या बाटली. आणि एक ही माणसं आहेत. तर चला जाऊया.